ऊट दुपारी घे सुपारी आणि महाराष्ट्राचा तूच आहे टपोरी अरे बायको सांभाळायची गॅरंटी घेतली नाही तुम्ही काय गप पाहता आणि ती शहा आता काय बोलू त्या टपोरी बद्दल देशाला गृहमंत्री लाभले तरी पार माणूस आहे ते नाटक ते चाळे गुजरात मध्ये करा म्हणा महाराष्ट्रात येऊन जर पवार साहेबांचे कोणी माप काढत असेल आम्ही सहन करणार नाही आणि अजित दादा दादा दादा, दादा।, दादा। अहदा तुला दाखवतो अहदा याला दाखवतो तुझं काय आहे मेरे पास कोई भी भ्रष्टाचारी होगा मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारे अजितदादा मांडीला मांडी लावून कसे बसले मोदी साहेबांना आणि शहाना ते गब्बर शोले सिनेमा तुम्ही पाहिला असेल त्याच्यामध्ये ते, ते गब्बर विचारायचे कितने आदमी थे तस पूर्ण देश विचारतोय हे दोन जे आहेत जोडगोळी मगाशी राज ठाकरे म्हणल्यासारखं त्या राज ठाकरे बद्दल भोसले साहेब मी काय बोलू कुठे गेले ते गेले वाटत त्यांना सगळेजण आता असं म्हणतात आणि महाराष्ट्राचा तूच आहे टपोरी हेच चाललेलं आहे प्रत्येक इलेक्शन मध्ये वेगवेगळी भूमिका प्रत्येक इलेक्शन मध्ये वेगळा पायंडा अरे महाराष्ट्राला तुम्ही काय देताय एक काळ होता जेव्हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेतल्यानंतर महाराष्ट्रातली पिढी भले आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आहेत आम्ही पवार साहेबांच्या चा पायिक आहेत परंतु आम्हाला बाळासाहेबांचा आदर तितकाच आहे किंबहुना आजही आहे आणि उद्याही राहील तुम्ही आज काय करताय आज, करता आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना विकत घेण्याची भाषा मोदी आणि शहा करतात अरे महाराष्ट्र एवढा लेचा पेचा नाही हे महाराष्ट्राच्या लोकांनी या निवडणुकीमध्ये मोदी शहाला सांगितलं पाहिजे काल पण आज पण इथला एकच टायगर होता शरद चंद्र पवार साहेब एवढे वर्ष झाले एवढे लढतायत परवा ते मनमाडच्या सभेमध्ये एवढं वादळ साहेब तुम्ही होतात का नाही मला माहित नाही तिथं केवढं वादळ वारं सुटलं होतं अहो अर्धी लोक काका तिथून चालले परंतु जेव्हा पवार साहेबांची एंट्री झाली पाच मिनिटामध्ये संपूर्ण पटांगण भरून गेलं ही ताकद महाराष्ट्राच्या सह्याद्रीची आहे आणि म्हणून तुम्हाला मला पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी महाराष्ट्राची मान ताईंच्या बरोबरीने पाठवायचंय या ठिकाणी तुम्ही महिला आहात सुप्रिया ताईंचा पण संघर्ष कमी नाहीये सगळे सोडून गेले परंतु एका वयोवृद्ध असलेले पण कष्टाळू लढणारे बाप आणि त्यांची लढणारी कन्या म्हणून महाराष्ट्रात सुप्रिया आपल्याला नाव घ्यावं हो लागेल त्यांनी हातातलं आयुष टाकलं नाही आज आम्ही कार्य करते आम्ही कुठल्याही खासदार आमदार नाही आहेत परंतु विचारांची निष्ठा असते आज या तुमच्या भागामध्ये वणी सप्तशृंगी साडेतीन शक्तीपीठापैकी एक आमच्याकडे तुळजाभवानी आहे परंतु महिलांनो आता हे इलेक्शन तुम्ही तुमच्या हातात घेतलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे मोदींना मंगळसूत्राची ताकद काय आहे कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्याची ताकद काय आहे ह्या इलेक्शन मध्ये दाखवली पाहिजे आज आमच्या भगिनी केंद्रीय मंत्री आहेत आदर आहे मला त्यांचा परंतु ज्या समाजातून तुम्ही निवडणूक लढवता तेव्हा तुमच्याच समाजाची देशाची राष्ट्रपती आदरणीय द्रौपदी मुर्मू यांचा मोदी अपमान करतात तेव्हा तुम्हाला काय का वाटत नाही हा प्रश्न तुम्ही विचारा बांधवांनू अरे त्या राम मंदिरामध्ये सीता पाहिजे का नाही तुम्ही मला सांगा या माणसाला सीताच नकोय मोदी या माणसाला सीता नकोय तुमचे हनुमान नकोय अरे दुसऱ्याचं तुम्हाला कळणार काय कशाची गॅरंटी वॉरंटी देतात अरे बायको सांभाळायची गॅरंटी घेतली नाही तुम्ही काय गप्पा हाणता काय देशाला गॅरंटी देता कुठलीही गॅरंटी नाही आज महागाईचं म तुम्ही काढू शकत नाही आणि त्यांनी चौदा एकोणीस ला भाषण काय केली महागाई वाढली कशाची वाढली ती सांगा ना मग आज तुमच्या पिंपळगाव इथेच सभा झाली ना ती सभा कुठे झाली आदरणीय पवार साहेबांनी बांधलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानात झाली का नाही आणि ती शहा आता काय बोलू त्या टपोरी बद्दल देशाला गृहमंत्री लाभलेत तरी पार माणूस आहे ते नाटक ते चाळे गुजरात मध्ये करा म्हणा महाराष्ट्रात येऊन जर पवार साहेबांचे कोणी माप काढत असेल आम्ही सहन करणार नाही हे सांगून देण्याची निवडणूक आहे अभिमान वाटतो मला अन्ना चौऱ्याऐंशी वर्ष आमचे पवार साहेब लढतायत आज त्यांचं सगळं पक्ष चोरला घड्याळ चोरलं परंतु आजही लढतायत माझे बंधू माफी मागते मी अमोल दादा मला लक्षात नाही आलं पण तुमचा मला अभिमान आहे अरे घरात आमदार नाही कोणी खासदार नाही वडील सरपंच पण नसतील तुमचे आणि अजित दादा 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 तुला दाखवतो याला दाखवतो तुझं काय आहे अरे दादा तुम तुमचे से, से हे जनतेने ठरवलेलं आहे अमोल दादा तुमच्यावर त्यांनी खूप तोंड सुख घेतलं सामान्य घरातला माणूस आहे म्हणून नटसम्राट नटसम्राट अरे नटसम्राट आहेत पण तुमच्यासारखे म्हणजे वड आपल्या वडिलांसारख्या काकांना गद्दार होणारा हा मावळा नाही याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे लढले ना अमोल कोल्हे साहेब पैशांचा पाऊस पडला ताई परंतु आमचे दादा मागे हटले नाहीत उलट जनता औंदा सगळ्या गद्दारांना आसमान दाखवणार आहे आणि म्हणून तुम्हाला सांगते ह्या येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला आदरणीय सर यांना लाखोंच्या मताने दिल्लीत पाठवच आहे नाहीये ते घराणे शाहीतले परंतु एक सामान्य माणूस आहे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनात ज्यांनी स्वतःच्या कष्टाने स्वाभिमानाने ज्ञानार्जन करून विद्यार्जन करून जे काम केलंय त्यांना गुरुदक्षिणाची देण्याची वेळ आज आलेली आहे मोदी साहेब काय म्हणले होते की मी भ्रष्टाचार मिटाऊंगा मेरे पास कोई भी भ्रष्टाचारी नाही होगा मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारे दादा मांडीला मांडी लावून कसे बसले त्याचं उत्तर महाराष्ट्राने विचारलं पाहिजे ही वेड्या बनवण्याचं चा काम चालू आहे ह्या सगळ्यांच पक्ष फोडतात सत्तेत येण्यासाठी नाही ते करतात आणि आज हे तुम्हाला मतदान कुठल्या तोंडाने मागत आहेत पण तुम्ही खर तर विचारलं पाहिजे की मोदीजी जे श्रीरामचंद्राचं तुम्ही नाव घेता त्या मोदीजींकडे मोदीजींना तुम्ही जाब विचारला पाहिजे की त्या रामाने सगळ्यात पहिल्यांदा वनवासामध्ये असताना उष्टी बोर आदिवासी शबरीचे खाल्लेले आहेत हा आमचा राम आहे आमच्या मनामनात आहे मी जास्त वेळ घेत नाही बोलणारे खूप वक्ते आहेत परंतु तुम्ही या सगळ्यांचा हिशोब द्या आणि भारतीय एकच विचारायचं आहे केंद्रीय मंत्री होतात आमच्या मराठवाड्यात औरंगाबादला संभाजीनगरला नांदेडला साठ साठ बालक मृत्युमुखी पडला तेव्हा तुम्ही एकदा सुद्धा पाहायला आलं नाहीत काय करायचं तुमचं आम्हाला मंत्रीपद आणि तुमच्या कुठल्या तुमच्या कामाला त्या पडतात एकच जाता जाता सांगेन ही ऐतिहासिक निवडणूक आहे तुम्ही हातात घ्यावी लागेल तुम्हाला उत्तर द्यावं लागेल आणि येणाऱ्या वीस तारखेला घराणीशाहीचा उमेदवार घरात बसवा आणि तुमच्या आमच्यातल्या सरांना दिल्लीत पाठवा म्हणून मला सांगायचंय स्वागताला आहे पावसाची सर खासदार होणार खासदार होणार बघा जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका